सेलू शहरातील महेशनगर परिसरात असलेल्या स्वामी समर्थ केंद्रात 20 ते 29 डिसेंबर दरम्यान उत्साहात धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. या काळात गुरुचरित्र पारायणासाठी 84 सेवेकरी तर प्रहरसाठी 52 सेवेकरी यांनी नाव नोंदणी केली. तसेच दररोज यज्ञ, सप्तशती पाठ, मल्हारी पाठ, विष्णू सहस्त्रनाम आदी कार्यक्रम संपन्न झाले. गुरुमाऊली यांच्या सूचनेने शिरा प्रसादाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास सेलू तालुक्यातील सेवेकरी उपस्थित होते. सर्व धार्मिक कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नागेश कुलकर्णी, शिवाजीराव हरकळ, सुनील गायकवाड, संजय गवाडे, सुमित शर्मा, आनंदराव तेलभरे, परमेश्वर तमखाने, योगेश बनसोडे, शिवाजीराव सुनील नवले, उद्धवराव झिंजान, सुजाताताई बोकेफोड, छाया बेदरकर, पूजा फरतखाने, अंजली रोडगे आदीसह इतर भाविकांनी परिश्रम घेतले.
सप्ताहभर चाललेल्या या कार्यक्रमास भाविकांनी